मालेगाव तालुक्यातील रोझे गावात एक गाव एक गणपती एकता गणेश मित्र मंडळाचे सुंदर असे नियोजन. आज एकता गणेश मित्र मंडळाच्या श्री गणेशाच्या आरतीचा मान नांदगाव विधानसभेचे लाडके व कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहासअण्णा कांदे यांचे लाडके पुतणे श्री ज्ञानेश्वर भाऊ कांदे यांना एकता गणेश मित्र मंडळाच्या वतीने एक गाव एक गणपती आरतीचा मान मिळाला.
दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.